नमस्कार, मी निशा. तर आज मी अगदी छोटीशी गोष्ट सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधलं छान बॉन्डिंग बघून नक्कीच डोळ्यात पाणी तरळेल. फार सुंदर अशी गोष्ट आहे, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण गोष्टीला सुरुवात करूयाच. पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. इंग्लिश मीडियमची शाळा होती आणि मिसेस पाटील आपल्या वर्गात शिरल्या. पाटीलबाईंना वर्गात बोलणं सुरू करताना लव्ह you all असं म्हणायची सवय होती, तसं त्या म्हणाल्याही. पण त्यांना असं जाणवलं की खरं तर आपण हे मनापासून म्हणत नाही आहोत. त्याला कारण शेवटच्या बाकावर बसणारा एक मुलगा होता. तो मुलगा अगदी अव्यवस्थित गबाळा असा होता आणि पाटीलबाईंना त्याच्याबद्दल प्रेम किंवा आत्मीयता वाटेल, त्याची दखल घ्यावी असं काहीही नव्हतं. त्या मुलाशी त्या जरा अलिप्तपणेच वागायच्या. कोणत्याही नकारात्मक गोष्टीसाठी बऱ्याचदा त्याचंच उदाहरण द्यायचा आणि कोणत्याही सकारात्मक गोष्टीच्या बाबतीत मात्र त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करायचा. पहिली तिमाही झाली आणि प्रगती पुस्तक लिहायचे दिवस आले. त्याही मुलाची प्रगती त्यांनी लिहिली. शाळेची अशी पद्धत असते की प्रगती पुस्तकावर शेवटी मुख्याध्यापकाची सही होते. त्याचप्रमाणे प्रगती पुस्तके सहीसाठी गेलीही. मुख्याध्यापिकेने पाटीलबाईंना बोलवून घेतलं आणि त्या म्हणाल्या, अहो प्रगती पुस्तकात प्रगती लिहायची असते. पालकांना कळायला हवं की त्यांच्या मुलामुलींना काही भवितव्य आहे. आणि या शैलेशबद्दल तुम्ही काहीच लिहिलेलं नाही. असं कसं चालेल? त्याच्या पालकांना काय वाटेल? अहो त्याला ते मारतील सुद्धा एखाद वेळेस. पाटीलबाई म्हणाल्या, मी त्या मुलाचं करू तरी काय? अहो सकारात्मक काहीच नसेल, काही प्रगती नसेलच तर मी तरी काय लिहू? मुख्याध्यापक मॅडम म्हणाल्या, ठीक आहे, तुम्ही वर्गावर जा. मुख्याध्यापिकेने लगेच शाळेचे कागदपत्रे सांभाळणाऱ्या व्यक्तीला बोलवून घेतलं आणि शैलेशची जुनी प्रगती पुस्तके काढून आणायला सांगितली आणि त्या शैलेशची जुनी प्रगती पुस्तके पाटीलबाईंकडे पाठवून दिली. त्यानंतर पाटीलबाईंनी प्रगती पुस्तके चाळायला सुरुवात केली. तिसरीच्या प्रगती पुस्तकावर शेरा होता, शैलेश हा वर्गातील सर्वात हुशार विद्यार्थी आहे. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी चौथीचे प्रगती पुस्तक पाहिले तर त्यात असलेले दर तिमाहीचे शेरे असे सुचवत होते की त्याचा प्रगतीचा आलेख हळूहळू खाली येत आहे. त्याच्या आईला दुर्धर कॅन्सरनं ग्रासलं होतं आणि रोग आता शेवटच्या स्थितीत पोचला होता. त्याची आई त्याच्याकडे आता पूर्वीसारखं लक्ष देऊ शकत नव्हती आणि ते हळूहळू त्या शेऱ्यांमधून ध्वनित होत होतं. सहावीत असताना त्याचा शेरा असा होता की शैलेशनं त्याची आई गमावली आहे आणि तो स्वतःही हरवल्यागत झाला आहे. आता त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याची नितांत गरज आहे, नाहीतर आपण त्यालाही गमवू. आत्तापर्यंत पाटीलबाईंच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. त्या तशाच मुख्याध्यापिका कक्षात गेल्या आणि म्हणाल्या, मला आता समजलं की काय करायला पाहिजे ते. पुन्हा त्या सोमवारी वर्गावर गेल्या आणि वर्गावर नजर फिरवून नेहमीप्रमाणे म्हणाल्या, लव्ह you all. पुन्हा त्यांना असं जाणवलं की आपण खरं बोलत नाही आहोत, कारण त्यांना वर्गातल्या सर्व मुलांबद्दल वाटणाऱ्या प्रेमापेक्षा कैक पटीनं जास्त माया आता शैलेशविषयी वाटत होती.
त्यांनी आता मनाशी ठरवलं होतं. आता शैलेशला हाक मारताना त्यांचा स्वर बदलला होता. त्या शैलेशशी सकारात्मक वागत होत्या. असेच दिवस जात होते. शाळेचा शेवटचा दिवस उगवला. सगळ्या मुलांनी टीचरसाठी छान छान गिफ्ट्स आणले होते. एकच गिफ्ट असं होतं की ते जुन्या वर्तमानपत्रात गुंडाळलेलं होतं. शिक्षकेच्या अंतप्रेरणेने त्यांनी ओळखलं की हे गिफ्ट कोणाचं आहे ते. एक अर्धी वापरलेली परफ्यूमची बाटली आणि दोन खड्याच्या बांगड्या. एका बांगडीतले दोन खडे आधीच निकळलेले होते. सगळी मुले हसायला लागली. त्यांनी ते ओळखलं की हे गिफ्ट शैलेशचे आहे. काहीही न बोलता पाटीलबाईंनी तो परफ्यूम आपल्या ड्रेसवर उडवला आणि त्या दोन बांगड्या आपल्या हातात घातल्या. आता शैलेशचा चेहरा खुलला होता. हलकेच हसून तो म्हणाला, आता माझ्या आईसारखाच सुगंध तुमच्या ड्रेसला येतोय. ती मला सोडून गेली त्याआधी तिनं हा वापरलेला शेवटचा परफ्यूम होता आणि ह्याच बांगड्या तिनं शेवटी घातल्या होत्या. एक वर्षानंतर म्हणजे जेव्हा शाळा संपली तेव्हा पाटीलबाईंच्या टेबलावर एक पत्र होतं. त्यात असं लिहिलं होतं, मला जेवढे शिक्षक शिक्षिका लाभल्या त्यातल्या तुम्ही सर्वात छान आहात. तुमचाच शैलेश. त्यानंतर बरीच वर्ष शैलेशकडून याच आशयाचे पत्र त्यांना दरवर्षी मिळत असे. त्यानंतर बरीच वर्ष निघून गेली. त्यांचा आणि शैलेशचा संपर्क राहिला नाही. त्याच दरम्यान पाटीलबाई निवृत्तही झाल्या. अचानक त्यांना एक कुरिअरवाला शोधत आला आणि त्यानं एक पत्र त्यांना दिलं. त्यावर प्रेषक म्हणून नाव होतं डॉक्टर शैलेश PhD. या दरम्यान शैलेश मोठा झाला होता. शैलेशनं खूप प्रगती केली होती आणि डॉक्टरेटही मिळवली होती. पत्रात थोड्या फरकानं पुन्हा तीच ओळ होती, मला जगात खूप माणसं भेटली पण तुम्ही सर्वात छान आहात. पत्रात अजून असं लिहिलं होतं की मी लग्न करतोय आणि तुमच्या उपस्थितीशिवाय लग्न करण्याचा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. सोबत दोन विमानाची तिकीटही होती, जायचं आणि यायचं. पाटीलबाईंकडे आता तो परफ्यूम नव्हता, पण त्या बांगड्या मात्र अजून त्यांच्या हातात होत्या. हे सगळं ऐकून पाटीलबाईंना मात्र अजिबातच राहवलं नाही. त्या लग्नाला गेल्यात, पण तिथं अपरिचितच जास्त होते, त्यामुळे त्या मागच्या एका रांगेत बसून चाललेला सोहळा पाहत होत्या. मात्र कुणीतरी त्यांना शोधत होतं. त्यांनी त्यांना ओळखलं आणि पहिल्या रांगेकडे घेऊन गेले. पुढे गेल्यानंतर तिथे एका खुर्चीवर चिठ्ठी लावली होती आणि त्यावर असं लिहिलं होतं, आई. त्यांना पाहताच सोहळा थांबवून शैलेश त्यांच्यापाशी आला आणि त्यांना सन्मानाने खुर्चीवर बसवलं. पाया पडला आणि म्हणाला, तुम्ही माझ्या आईपेक्षा कमी नाही. आज मी जो काही आहे तो केवळ तुमच्यामुळंच. लग्न पार पडल्यानंतर शैलेश त्याच्या बायकोला म्हणाला, ह्या नसता तर आज मी जसा आहे तसा कधीच घडलो नसतो. त्यावर पाटीलबाई म्हणाल्या, शैलेश जर माझ्या वर्गात नसता तर मला कधीच कळलं नसतं की शिक्षकाने आधी प्रत्येक मुलाची आई असणं जरुरी आहे आणि मग शिक्षक. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.